मागे रखमाई दिसे दिल शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म देवा, चरणी वाहे भीमा उद्धारे जगा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. तुळशी माळ करते गळे कासे पीतांबर.
इधर जाऊ क्या बूट लगे? हाँ.
पाचोरा भडगाव मतदारसंघातील आमदार किशोरआप्पा पाटील यांची मंत्रिपदी वर्णी लागावी म्हणून कजगाव येथील नागरिकांसह कार्यकर्त्यांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन विठ्ठलाला साकडे घातले. गेल्या तीस वर्षापासून पाचोरा भडगाव मतदारसंघातील आमदार किशोरआप्पा पाटील यांनी मतदारसंघाला भरघोस निधी देऊन मतदारसंघात विकास कामे केली आहेत. विधानसभा निवडणुकीत भरघोस मतांनी त्यांचा विजय देखील झाला आहे. सलग तिसऱ्यांदा निवडून त्यांनी हॅट्रिक मारली आहे. आता तरी पाचोरा भडगाव मतदारसंघाला मंत्रिपद लाभावे अशी अपेक्षा पाचोरा भडगाव मतदारसंघातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. मतदारसंघातील नागरिकांनी याकरिता देवाकडे साकडे घालत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महाआरती करून देवाकडे प्रार्थना केली.
महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस, त्यात पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघात आप्पासाहेबांनी जी मुसंडी मारली त्या मुसंडीचं सर्व स्तरातून जवळजवळ कौतुक होत असून आता अपेक्षा आहे ती मंत्रिमंडळाची. मंत्रिमंडळ लवकरात लवकर स्थापन व्हावं आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्राची निवडणूक लढवली गेली त्या शिंदे साहेबांना भाजप श्रेष्ठींनी जसं मागच्या वेळेस शिंदे साहेबांना संधी दिली आणि त्या स- संधीचं शिंदे साहेबांनी सोनं केलं आणि त्यांच्या नेतृत्वात लढलेल्या या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सर्व जागा शिंदे साहेबांनी ग्राउंड लेवलवर काम करून जनतेच्या सर्व अपेक्षा पूर्ण करून जो विजयश्री खेचून आणला त्या ती गोष्ट लक्षात घेऊन भाजप श्रेष्ठींनी माननीय शिंदे साहेबांना पुनश्च एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान करावं अशी सर्व सर्व स्तरातून सर्व महाराष्ट्रातून सर्वांची अशी मागणी आहे आणि ते भाजप श्रेष्ठी त्या गोष्टीला मान देतील आणि जनतेचा हा आवाज, जनतेची मागणी लक्षात घेऊन शिंदे साहेबांना पुनश्च एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसवतील अशी सर्व जनतेला अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा भाजप श्रेष्ठी पूर्ण करतील आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर बसवतील. आणि शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केल्यानंतर भडगाव पाचोरा मतदारसंघात आप्पासाहेबांनी जो विकास केला, जो विकासाचा झंझावात निर्माण केला, सर्व सर्व स्तरातील, सर्व समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन आप्पासाहेबांनी जो भडगाव पाचोरा मतदारसंघाचा विकास केला, त्या विकासाच्या जोरावर लाडक्या बहिणींची साथ, तरुणांची साथ, शेतकऱ्यांची साथ, जवळजवळ महालात राहणाऱ्यापासून तो झोपडीत राहणाऱ्यापर्यंत सर्वांनीच आप्पासाहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहून आप्पासाहेबांना तिसऱ्यांदा या भडगाव पाचोरा मतदारसंघाच्या आमदारपदी विराजमान केलं. अशा आमच्या आप्पासाहेबांना भडगाव पाचोराच्या सर्व जनतेची अशी मागणी आहे की आप्पासाहेबांना एक चांगल्या म्हणजे एक चांगलं खातं, एक चांगलं मंत्रिपद या मंत्रिमंडळात आप्पासाहेबांना स्थान द्यावं, चांगलं खातं द्यावं की जेणेकरून त्या मिळालेल्या मंत्रिपदाचा आप्पासाहेब या मतदारसंघासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसाठी त्याचा उपयोग करतील, त्या संधीचं सोनं करतील आणि मंत्रिपदाच्या मार्गातून या महाराष्ट्राचं कल्याण कसं करता येईल, महाराष्ट्राच्या सर्व समाज घटकांचं भलं कसं करता येईल याचा विचार आप्पा करतील आणि आप्पासाहेबांना या महायुती सरकारमध्ये मंत्रिपद द्यावं अशी आम्ही सर्व भडगाव पाचोऱ्याची जनता, भडगाव पाचोऱ्याचे शिवसैनिक, भाजपचे कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा आहे की आप्पासाहेबांना या भडगाव पाचोऱ्यातून मंत्रिपद मिळावं आणि ते महायुतीचं सरकार त्यांना मंत्रिपद देतील अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा महायुती सरकार पूर्ण करेल असा आशावाद आम्ही बाळगतो. पाचोरा मतदारसंघातून सर्व जनतेची ही आग्रहाची मागणी आहे की आप्पासाहेबांना मंत्रिपद हे द्यावंच, या मागणीसाठी आम्ही आग्रही आहोत आणि आप्पासाहेबांना मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही कजगाव विठ्ठल मंदिराच्या समोर येऊन विठ्ठल पांडुरंगाला आणि महादेवाला साकडं घालण्यासाठी सर्वजण एकत्र आलेलो आहोत की पांडुरंगाने आणि महादेवाने या आमच्या मागणीचा मान ठेवावा. आमच्या मागणीला आमची विनंती आहे, पांडुरंगाकडे प्रार्थना आहे की आमची ही मागणी पांडुरंग आणि महादेव दोघं मिळून पूर्ण करतील असा आम्हाला आशावाद आहे.
जय महाराष्ट्र आणि नमस्कार.
अरे भैया.
मी शिवसेनेची तालुका प्रमुख, भडगाव तालुका प्रमुख रत्नाताई पाटील. आज इथे विठ्ठल मंदिरासमोर आप्पांना मंत्रिपद मिळावं यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आप्पांच्या विकास एवढी विकास कामं केलेली आहेत भडगाव पाचोरा शहरातून आणि ती कामं बघता आप्पांना खूप मोठ्या लीडने विजयी केलेले आहे. आणि आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा परत मुख्यमंत्री व्हावेत असे आम्ही सर्व महिला आघाडी, शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीची इच्छा आहे. आणि आप्पांनी जर आमदार असताना एवढी विकास कामं केलेली आहेत तर मंत्री झाल्यावर ते किती विकास कामं करतील. आणि आप्पांना जातीभेद अजिबात सगळ्या तळागाळात आप्पा जाऊन पोचलेले आहेत, गरीब जनतेपर्यंत जाऊन पोचलेले आहेत. आणि हे बघता आप्पा मंत्री होऊनच घरी परतावे ही विठ्ठल मंदिरात आम्ही विठ्ठलाला साकडे घातलेले आहेत आणि ही सर्वांची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी आमीन पिंजारी, भडगाव, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.